निष्ठा विरुद्ध गद्दारीची आहे आणि आपल्याला ही गद्दारी गाडायची आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिला पक्ष फुटला तो म्हणजे शिवसेना. शिवसेना हा पक्ष असा होता का शिवसेना पक्ष फोडायची कोणची ताकद नव्हती, परंतु जे महाराष्ट्रामध्ये राजकारण घडलं आणि त्या राजकारणामध्ये शिवसेना हा पक्ष फोडला गेला. मित्रांनो, रात्रीमध्ये आमचे 40 गद्दार त्या ठिकाणी पळून गेले आणि पळून जात असताना महाराष्ट्रामध्ये सर्व सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी झालं. आणि मित्रांनो, सत्ता परिवर्तन होत असताना या ठिकाणी अवसरी गावचे जे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करतात, मित्रांनो, ते आम्हाला येऊन सांगत होते, प्रवीण, अरे तुम्ही काही करा भाऊ, पण उद्धव साहेब ठाकरे यांना सोडू नका, तुम्ही या गद्दारांच्या पाठीमागे जाऊ नका. आणि ते आम्हाला हे पण सांगत होते का उद्या जर भविष्यामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे जर शरद पवार साहेबांना जर सोडून गेले तर त्या ठिकाणी आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही. आज काय झालं मित्रांनो, आज काय झालं? अहो, लय वाईट शोकांतिका आहे. आज त्या 83 वर्षाच्या माणसाला पायाच्या त्याच्या पट्ट्या बघा, त्याचं हे बघा, आणि तुम्ही खुशाल त्या माणसाला सोडताय आणि तुमची कुठे गेली निष्ठा? मी माझं ओपन चॅलेंज या ठिकाणी, जे म्हणले असतील त्यांना, तुम्ही खरंच तुम्हाला फिरण्याचा त्या ठिकाणी आता गावामध्ये अधिकार राहिलेला नाहीये. आणि निवडणूक खरं सांगायचं म्हणलं तर ही पुढाऱ्यांच्या हातामध्ये ही निवडणूक राहिलेली नाहीये. ही सर्वसामान्य माणसांनी या ठिकाणी निवडणूक हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे येत्या 23 तारखेला माननीय देवदत्तजी निकम साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी काळभैरवनाथ महाराजांचा देखील त्या ठिकाणी जन्माष्टमी आहे आणि तो जन्माष्टमी सोहळा त्या ठिकाणी वाढदिवसाच्या दिवशीच आहे. आणि म्हणून मी अवसरी गावचे जागृत देवस्थान काळभैरवनाथ महाराज चरणी प्रार्थना करतो की या 23 तारखेला माननीय निकम साहेबांना या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून द्या, भरघोस मतांनी निवडून द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.